छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जामनेर शहरातील सोनबर्डी परिसरात असलेल्या जलतरण तलावामध्ये बुडून पंधरा वर्षीय मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज दुपारी चार ते पाच वाजेच्या सुमारास घडली आहे. मृत मुलाचं नाव संकेत निवृत्ती पाटील, वय वर्ष पंधरा, राहणार घोसला, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, सध्या हिवरखेडा रोड, जामनेर असं आहे. संकेत हा आपल्या मित्रांसोबत सोनबर्डीच्या पायथ्याशी असलेल्या जलतरण तलावाजवळ फिरण्यासाठी गेला होता. फिरत असताना अचानक त्याचा तोल गेला आणि तो पाण्यात बुडाला. काही क्षणातच तो दिसेनासा झाला. घटनेची माहिती मिळताच स्थानिकांनी तातडीने जामनेर पोलीस ठाण्याशी संपर्क साधला. आरोग्यदूत जालमसिंग राजपूत आणि एका तरुणाने संकेतला वाचवण्यासाठी जलतरण तलावामध्ये उडी घेतली. त्याचा जीव वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करण्यात आले, मात्र काही वेळानं त्याचा मृतदेह सापडला. घटनेची माहिती मिळाल्यानंतर जामनेर पोलीस निरीक्षक मुरलीधर कासार आणि नगर परिषद मुख्याधिकारी नितीन बागुल घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी संपूर्ण परिस्थितीची पाहणी केली आणि पुढील तपास सुरू केला. संकेत हा जामनेर येथे शिक्षणासाठी आला होता. तो इयत्ता आठवीमध्ये शिकत होता आणि कुटुंबासह हिवरखेडा रोड येथे राहत होता. सदर जलतरण तलाव गेल्या दोन वर्षांपासून बंद होता. अलीकडेच हा तलाव सुरू करण्याच्या तयारीसाठी पाणी भरण्यात आलेलं होतं, मात्र उद्घाटनाआधीच ही दुर्दैवी घटना घडली आहे. संकेतचा मृतदेह जामनेर उपजिल्हा रुग्णालयामध्ये शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय. मृतदेह पाहताच नातेवाईकांनी आक्रोश केलाय आणि घटनास्थळी शोककळा पसरली आहे. जामनेर पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून जलतरण तलावांच्या सुरक्षेसाठी प्रभावी उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी कृष्णा पाटील, जामनेर.